विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा 135 वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 50% सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
वंचित बहुजन आघाडीचे मिरज विधानसभा उमेदवार विज्ञान माने भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी भीम आर्मीचे जयलाभ शेख यांनी घेतल्या वैयक्तिक कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी. मिरजमध्ये किल्ला भाग इथं प्रचाराच्या अनुषंगानं बैठक आयोजित करण्यात आली होती. मिरज विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांना प्रचंड मतांनी विजयी करा अशी कळकळीची विनंती भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जयलाभ शेख यांनी प्रमुख कार्यकर्त्यांना केली. गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून विज्ञान माने यांना मिरजेचे आमदार करायचं आहे आणि त्यांना विधानसभेत पाठवले तर नक्कीच आपला मिरज शहरातील अनेक प्रलंबित प्रश्न विज्ञान माने यांच्याकडून सोडवून घेऊ असं आवाहन मतदारांना जयलाभ शेख यांनी केले. यावेळी अनेक युवक कार्यकर्ते उपस्थित होते.
वंजारी, बंजारी, सगळी 18 पकड जातीचे लोक त्याच्या पाठीमागे आहेत. साहेब म्हटलं की यावेळी आम्ही परफेक्ट काम म्हटलं मतदानच्या रूपाने आम्ही करतोय, तुम्ही काही फिकीर करू नका, आम्ही सगळीकडे चाललोय. आता तुम्ही पण आता 50-50 लोक इतर बसलाय, त्याच्या प्रेमाखातीरच बसलाय ना, का मी चहा पाजवलं काय तुम्हाला? रात्री 10 वाजल्यापासून तुम्ही त्याची वाट बघत बसलाय, म्हणजे हेच बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आणि त्यांचं प्रेम आहे आपल्यावर, बरोबर ना? मग त्या दृष्टीने मी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला आपण सिलेंडरवर बटन दाबा आणि विज्ञान मानेना भरघोस मताने विजय करा. तुम्ही त्यांना विजय करा आणि इथलं काम करण्याचं काम जयलाभ शेखला विचारा, कारण.